अरे 20 रुपये सोडले.
बर.
आते कोणी सोडले?
कोणी सोडले?
सवाच्याला माझ्या नंदू भाऊने.
हो.
नंदू भाऊचा सवाल कोणाला आहे?
सवाल कुणाला?
सवाच्याला माझ्या वनिता पांगरेकराला.
वनिता पांगरेकर.
पांगरेकर. वनिताबाई कुठे बसले आता? कुत्री रे ती काय वनिताबाई बसले पाय ना.
म्हणून सांग ना केलं.
सवाच्याला वनिता पांगरेकराला.
हो.
लई इड्या माझी बरं का, इड्या माझी ती समाजी इड्या माझी ती.
असं म्हणून सांग ना केलं वनिता ताईला.
मग सवाच्याला माझ्या वनिताबाईला.
मांडवाच्या दारी ग सईबाई, अवती भोवती पोत पाहू बाई पाहू ग पाहू बाई पाहू.
अवती भोवती पोत पाहू बाई पाहू.
आवती बावती पोता पाहू बाई पाहू ग पाहू बाई पाहू.
अवती भोवती पोत पाहू बाई पाहू ग पाहू बाई पाहू.
हॅलो हॅलो. आवती भवती पोता पाहू बाई पाहू ग पाहू बाई पाहू.
आणि नंदूभाऊ काय होतो वनिताबाईला?
माझी वनिता बाई ग सईबाई,
बाई
बाई
बाई हाय फुकट खाऊ बाई खाऊ ग खाऊ बाई खाऊ.
बाई बाय फुकट खाऊ बाई खाऊ खाऊ बाई खाऊ.
हाय फुकट खाऊ बाई खाऊ ग खाऊ बाई खाऊ.
बाई हाय फुकट खाऊ बाई खाऊ ग खाऊ बाई खाऊ.
आय फुकट खाऊ बाई खाऊ खाऊ बाई
बाई हाय फुकट खाऊ बाई खाऊ ग खाऊ बाई.
हो.
खाऊ. ए ती का फुकट खावे का नाही रे?
मग काय ती फुकट खाऊ नाही का?
अरे जरा इड्या बांधायचा, पैसे पैसे काढायचे.
नंदू भाऊन 20 रुपये सोडले,
सवाच्याला माझ्या वनिताबाईला
20ला 40 रुपये सोडायचे.
गाणं चालू देवाचं.
देवाचं दिगा दी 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 दी
वनिताबाई का पैसे नाही.
नाही, काहीतरी जोडधंदा केला पाहिजे.
वनिताबाईना काय करायचं? एक पोत घेतलं गेलंय.
ते तिडे बाय ऐ
काही ना करे काही नाही, हरे रामा नाही रामा माझ्या रामा. एक पोत घेतलं ग बाई
कोणी रे?
वनिताबाई.
माझ्या वनिताबाई ना गाई एक पोता घेतला बाई, आली बाई भंगारवाली बाई. कागदा गोळा करावा काही ना तुटक्या शांताला भरावा बाई. माझ्या वनिताबाई ना गाई इड लॉस राहते का कामाला? अरे वनिताबाई आली बाई भंगारवाली गाई न माझी वनिताबाई गा गाई.
आली बाई भंगारवाली गाई न माझी वनिताबाई गाई. भरलं का नाही पोत? भंगारचं दुकान, खालकरांचं दुकान आहे बरं का. अय इकडे तोंड कर नाही बरा. अय हवालदार इकडे पाय ना. खालकरांचं दुकान आहे बरं का भंगारचं. पैसे घेऊन ये त्यांच्याकडून. सोड देवा नामाच्या बाई रामा रामा.
हरे राम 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 हो हो भले राम राजा राम हो धीरे धीरे हो दीदी ग दीदी.
50 रुपयाचं सांग ना.
कोणतं?